हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी एका छान ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दिसेलच. कोणी नवीन व्हिडिओमध्ये असेल तर त्यांनी प्लीज व्हिडिओला subscribe करा. बघा इथं मी तर पाळणाच म्हणते, पण हे काय आहे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. बघा मी याच्यामध्ये आता बसलेली आहे. हे एवढं फास्ट फिरत होतं ना, मी एवढी घाबरली होते, पण मुलं म्हणले की आई तू एकदा तरी बस, म्हणून मी याच्यामध्ये बसलेले आहे. पण मला खूप भीती वाटत होती, खूप एवढं फास्ट फिरत होतं नाही. माझे ह्या व्हिडिओ इथला फन सिटीचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे मी ह्या चार पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. ह्यातला एक मधलाच पार्ट माझ्याकडून तुम्हाला चुकून आज आलेला आहे. मी याचे उरलेले 3 पार्ट पण तुम्हाला एक एक करून शेअर करते. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. कोणी नवीन असतील तर व्हिडिओला subscribe करायला विसरू नका. एवढं फास्ट फिरत होतं नाही खूप. बघा सगळं चांगलं 2 ते 3 मिनिट हे फिरताना दिसते बघा, एकदम राऊंडमध्ये. लास्टला तर एकदम फास्ट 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 फिरते एकदम. बघा मुलं मला म्हणतायत हाय कर आई, हाय कर तू. मुलं आणि हे मला चिडवायचे तू लय घाबरती म्हणून, पण नाही, खरंच भीती वाटते बरं का, पण मी खूप एन्जॉय केला. बघा आता थोडं स्लो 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 होतंय म्हणून थोडं काय वाटत नाही आहे, पण पहिल्या पहिल्यांदा खूप फास्ट फिरतंय. तिथं खूप आवाज असल्यामुळे मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करत आहे. का तर एवढे गेम्स होते ना तिथं मुलांसाठी, मुलांनी खूप एन्जॉय केला. तुम्ही पूर्ण माझे व्हिडिओ बघा, मी तुमच्यासोबत एक एक व्हिडिओ शेअर करील. मी हा व्हिडिओ 4 पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे.